मित्रांनो, इकडे Traking च्या नावाखाली आहे ना, हे असे जीव घेणे प्रवास यांचे चालू असतात. हे बघा, हे बघा, हे ब्लर झालं आहे, म्हणजे दिसत नाही क्लिअर, पण तुम्हाला झूम करून दाखवत आहे. एवढ्या वरती जाण्याची काय गरज आहे? नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आज आपण आहे ना असं एक waterfall दाखवणार आहे. waterfall नाही बोलता येणार त्याला, कुंड आता बोलावं लागेल, कारण पाणी पूर्ण सुकलेलं आहे आणि ते जे कुंड आहे ना त्याच्यामध्ये पाणी राहत साचलेलं आहे आणि एकदम असं निसर्गाच्या एकदम कुशीमध्ये असं ते waterfall आहे. तर मी तुम्हाला दाखवतो कसं waterfall आहे ते. एकदम काही पर्यटक वरती गेले ती तिथे, तर तेही तुम्हाला दाखवतो आणि त्यांचा काय रिस्पॉन्स असेल तर तेही तुम्हाला मी दाखवेन. चला तर पटापट आपण आहे ना ते लोकेशन एकदा पाहून घेऊया, कसं दिसतंय ते, कसं आहे वाटतंय ते. एकदम कसं मस्त निसर्गामध्ये आहे आणि हे वॉकिंग डिस्टन्स पण जवळजवळ अर्ध्या तासाचं आहे, पाहू शकता. तर मित्रांनो, आता आपण जिथे जाणार आहोत ना त्या कुंडाच्यापेक्षा वरतीही अजून खूप भारी भारी सीन असे पाहायला मिळतील तुम्हाला, जर का तुम्ही कधी येत असाल तर. तर ते तुम्हाला मी दाखवेन, जे वरती कसं सीन आहेत ना तेही तुम्हाला दाखवेन मी याच ब्लॉगमध्ये, पण ते शॉर्टमध्ये दाखवणार आहे. आज आपण तिथे वरती नाही जाणार आहोत, आज आपण त्याच्या खाली जे दुसरं कुंड आहे ते एक्सप्लोअर करण्यासाठी जाणार आहोत. चला तर मित्रांनो, इथे पहिलं आलो ना ते मला माहीत नव्हतं पाणी चालू असेल म्हणून, पण आता आपण इथे पहिलं पाणी पिऊन घेऊया. इथलं पाणी आहे ना एकदम थंड आणि एकदम मस्त असं असतं. आता बॉटल आणली असती तर नक्की बॉटलच भरून घेतलं असतं. इथं पाणी आहे ना मित्रांनो, तर याचा अर्थ इथं जे मित्रांनो पाणी आहे ना, त्याचा अर्थ वरून पाणी अजून थोडं चालू आहे वरचं झरा, त्याच्यामुळे हा पाणी पूर्ण झरून येतं आहे. आणि इथे एकदम पाणी फ्रेश असतं, एकदम थंड असं. तर आता मी तुम्हाला दाखवतो बघा, इकडे आपल्या इथे कुडाची कोंड आहे. हे पहा, ह्याच्या आधी पण तुम्ही पाहिलं असेल आपल्या ब्लॉगमध्ये. हे पहा इथे हे ते कुडाची कोंड आणि खाली आहे ती रेवची कोंड जी खाली तुम्हाला दिसते. आणि हा पानकावला आहे मासे खाणारा. आणि हा इथे मध्ये आहे ना तो पालना आहे इथे. हा बघा, आम्ही याला पालना बोलतो. जेव्हा एंडिंग असते ना मित्रांनो ऑक्टोबर डिसेंबरमध्ये, तेव्हा हे पाणी मस्त असं दिसायला एकदम भारी सीन दिसतं. पूर्ण असं लाईनीत जात असं पाणी खाली असं इकडे. आणि बघा आपल्या इकडे आत्ताशी करवंद फुलत आहेत. हे बघा करवंदीची फुलं आहेत ही. हे बघा अजून करवंद काय कुठे आलेत नाहीत, हे सर्व फुलत आहेत आत्ताशी, पाहू शकता. फुलं पण बघा अशी मस्त भारी वाटतात. त्याच्यामध्ये अजून आपल्या इकडे करवंद उशीर येतात, माहीत नाही का, नेहमी असंच असतं. जे पण फुलझाडं आहेत ना मित्रांनो आपल्या इकडे, ते थोडेसे उशिराच येतात. त्याचं रिझन काय आहे मला माहीत नाही, पण प्रत्येक वेळेस असंच आहे. ज्याप्रमाणे तुम्हाला बोललो ना मित्रांनो खाली की इथे पाणी आपलं चालू असेल, जे म्हणजे खाली झरा चालू आहे याचा अर्थ वरती पाणी चालू असेल. तर हे बघा हे पाणी चालू आहे इथे. हे बघा इथे
मित्रांनो, आपण जे सुरुवातीला पाहिलेलं कुंड व हे waterfall पाहण्यासाठी आपण इथे आलो होतो.
होऊ शकतं वरती. आणि तुम्हाला मी इथून दाखवतो हा खालचं खाली कसं आहे ते गोल एकदम.
काही पर्यटकांचा वरती आवाज येतोय, तिथे जाऊन आपण पाहणार आहोत हे नक्की कुठून जातात.
हे बघा इथे काय बाहेर मित्रांनो, इथे खाली वरती. हे बघा इथे थोडंसं पुन्हा फ्रेश होऊन घेऊया.
मित्रांनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणेच जे वरती काही पर्यटकांचा आवाज येत होता ना, ते आपण पाहण्यासाठी आता चाललो आहे. कारण हे नक्की कुठून जातात आणि कुठून रस्ता आहे ते आपल्याला जाऊन वरती पाहायचं आहे. त्याच्यामुळे जागा अशी रिस्की आहे ना मित्रांनो, तर आपल्याला सुद्धा मोबाईलही सरळ पकडता नाही आला आहे आणि शूट करणं तिथं पॉसिबल नव्हतं, म्हणून मी मोबाईल चालू करूनच चालवलं होतं पुढे. तर इथून आपण वरती जाऊन पाहूया कसं पुढचं सीन आहे ते. ही पहा मित्रांनो, जी पुढे वाट आहे ना खूप असे डेंजरस आहे आणि इथून खूप सारे पर्यटक इथून वरती येत असतात. जर थोडी जर मिस्टेक झाली ना तर इथून डायरेक्टली खाली जाणार, अशी पूर्ण वाट आहे. फक्त एक कुंड पाहण्यासाठी मित्रांनो हे पुढे येतात ही सर्व माणसं. खूप डेंजर अशी वाट आहे ही.
आता चालत की इथे? आता चालत?
काय काय?
आता चालत का बोललो?
हो. तुम्ही कोण?
मी गावातलंच आहे.
गावातलेच आहेत का?
मला बघायचं होतं, मी आता खाली देवाजवळ आलो होतो इकडे खाली, बोला वरती कोण बोलव वरटतं तेवढे.
हां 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 हां. तुम्ही कुठनं आला?
मी इथून खाली आलो वरती.
आम्हाला रस्ता दाखवा जाताना खाली.
रस्ता असं नाही, पाय अशीच आहे सरळ. आता तुम्ही कुठून आलात ते मला कसं माहिती.
मधनं आलोय, मधनं आलोय. पोर दिसली का आमची?
ते पाटे आहेत ना तिकडे, तेच मला पण.
आहेत ना?
आम्ही इथे कधी आलो नव्हतो अजून, तर बोललो आवाज येते, बोल बघू दे नक्की कोण किती कोण आहे तिथे वरती आणि जातात कशा रस्त्याने.
हां.
मी तो रस्ता बघण्यासाठी आलो खास इकडे वरती.
चला तर मित्रांनो, जे तो कुंड आहे ना ते मला दाखवतो कसं कुंड आहे ते. आणि इथे येणं बघा मित्रांनो, हेच ते कुंड आहे. इथे स्वतःचं जीव धोक्यात घालून इथे वरती येत असतात काही पर्यटक. इथे आम्ही स्वतः गावाले असून पण इथे कधी आलो नाही, फक्त इथे आवाज आला म्हणून मी इथे वरती आलो होतो. आता निसर्गाच्या कुशीत आहे, दिसायला खूप सुंदर आहे, पण इथं स्वतःच्या जीवापेक्षा कुठलाच पॉईंट म्हणजे waterfall बोला किंवा अजून काही, ते स्वतःच्या जीवापेक्षा कोणतंच मोठं नाही. येथे मित्रांनो पर्यटक कसे येतात, कोणाची परमिशन घेऊन येतात, हे तुम्हाला पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. या भागामध्ये फक्त मी तुम्हाला एक कुंड दाखवलं आहे. फक्त इथे स्वतःचा जीव धोक्यात घालून इथे येत असतात पर्यटक, आणि जी वाट आहे ती तुम्हाला दाखवलेली आहे. आणि याच्या पुढे जे काय असेल ना ते तुम्हाला दाखवणार आहे, ते पण पुढच्या भागात पाहायला मिळेल. आता ही वाट पहा पुन्हा एकदा, किती एकदम बारीक वाट आहे, पातळ. जर इथून बघा इथं तुम्हाला पाहायला मिळते. जर थोडी जर मिस्टेक झाली, पाय सरला नाही इथून, तर डायरेक्टली मित्रांनो जवळजवळ 250-200 फूट खाली दरीत खाली जाणार. आणि इथून
हा मी आता रिटर्न चालतोय. हा इथूनच मी इथून वरती आलो. हा सवय नेहमी असं नाही, मी वरती आवाज, आम्ही इथे खाली येतो तर वरती बोला आवाज येत, बोला हे जातात कुठून म्हणून बघण्यासाठी आलो मी इकडे.
नेहमी आता इथून जाता येईल का खाली?
हां,
मित्रांनो, हा आपण स्पॉट आहे ना तो एक्सप्लोअर केला आहे.
ते स्लिप कडे आहेत ना त्याच्यात.
एक्सप्लोअर म्हणजे आपण आलो होतो पर्यटकांचा आवाज ऐकल्यानंतर. तर इथे मित्रांनो हा खूप रिस्की असल्यामुळे इथे परमिशन आहे की नाही, हे म्हणजे इथे येण्यासाठी पर्यटकांना परमिशन आहे की नाही, आणि ते येतात असतील तर ते कोणाच्या परमिशन घेऊन येतात, गाववाल्यांचे येतात किंवा पुरातन वन विभागाचे घेऊन येतात, हे तुम्हाला पुढील भागामध्ये पाहायला मिळेल. आणि हे waterfall चालू आहे की नाही तेही तुम्हाला पाहायला मिळेल पुढील भागात.
मित्रांनो इकडे Traking च्या नावाखाली आहे ना हे असे जीव घेणे प्रवास यांचे चालू असतात. हे बघा, हे बघा, हे ब्लर झालं आहे म्हणजे दिसत नाही क्लिअर, पण तुम्हाला झूम करून दाखवत आहे. एवढ्या वरती जाण्याची काय गरज आहे.